राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उद्या सकाळी 8 वाजता वर्धा दौऱ्यावर येत असून जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकीसह जिल्ह्यात विविध कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या आगमनाने जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी विभा दाते, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सचिव. उद्या दिनांक 21/8/25ला माननीय आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून वर्धा जिल्ह्यात उद्या येणार.
एक पार्लरवाला फोन केला. एक पार्लरवाला फोन केला.
त्यानिमित्ताने आमचे सर्व पदाधिकाऱ्यांना खूप आनंद व्यक्त होत आहे आणि आनंद आम्हाला होतो आहे की आमचे दादा आज वर्धेमध्ये येणार म्हणून. दुसरी गोष्ट, आमच्या लाडक्या बहिणीचे प्रामुख्याने ते दैवत आहे आणि लाडक्या बहिणींना भरभरून त्यांनी निधी दिलेला आहे आणि लाडक्या बहिणींचं कौतुक त्यांनी केलेलं आहे. आणि आमच्या लाडक्या बहिणींचा भाऊ विठ्ठल म्हणून उद्या येणार याचासुद्धा आम्हाला द्विगुणित आनंद होतो आहे. माझी दादांना एवढीच विनंती राहील की ज्या सक्षम महिला आहे, ज्या महिलांचं चांगलं काम आहे, तर त्यांना दादांनी आधार द्यावा आणि लाडक्या बहिणीच्या माध्यमातून तर आधार देतच आहे, परंतु भरपूर काही महिला अशा आहे की ज्या सक्षम लेडीज आहे, चांगलं काम करू शकतात आणि पक्षासाठी सुद्धा चांगलं काम करत आहे, अशा महिलांकडे दादांनी लक्ष पुरवावं, त्यांना प्राधान्य द्यावं आणि एवढीच माझी दादांना विनंती आहे. आणि दादा येत आहे यासाठी सर्व वर्ध्यातील माझ्या सर्व महिला भगिनींनी, लाडक्या बहिणींनी आवर्जून दादाच्या स्वागताला उपस्थित राहावं, एवढंच मी सर्व महिलांना आश्वासित करते. धन्यवाद.
प्रफुल्ल गुल्हाने, विदर्भ सहकार सेलचा अध्यक्ष आहे.
सबसे आखिरी में,
दादा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, तसा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे.
सबसे आखिरी में बोलता हूँ, भाई तुम्हारे सामने बोलना पड़ता है.
ते आज वर्धा जिल्ह्यात विनोबाच्या गांधींच्या जिल्ह्यामध्ये येत आहे. त्यामुळे आमच्या सर्वांना नवचैतन्य निर्माण होत आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण खूप खुश आहोत. त्यामुळे आम्हाला सहकार क्षेत्रात मोठं योगदान असलेले सुधीरभाऊ कोठारी यांच्या इमारत, कृषी बाजार समितीच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी येत आहे ते. तसेच पक्षाचा तिथे कार्यक्रमसुद्धा आहे, ते हजारो पक्षप्रवेश होणार आहे. पण त्याचबरोबर दादा आल्यामुळे आम्हाला वाटते की वर्धा जिल्ह्यामध्ये जो निधीची कमतरता कधी कधी भासत नाही, पण आता दादा अर्थमंत्री आहे आमचे, त्यामुळे आम्हाला वाटते की अमाप निधी मिळेल आणि जिल्ह्याचे पूर्ण कामं विकासाचे कंप्लीट होईल, एवढे आम्हाला आश्वासन वाटते आणि दादा ते पूर्ण करेल अशी मी ग्वाही देतो.
उद्या 21/8/25ला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांचा वर्धा जिल्हा येथे दौरा आयोजित केला आहे. तो दौरा हिंगणघाट येथे निखाडे मंगल कार्यालय, पक्षप्रवेश आणि कार्यकर्त्यांना संबोधन असा एकत्रित कार्यक्रम हिंगणघाट येथे आहे. तसेच हिंगणघाट येथील कृषी उत्पन्न बाजार समिती इमारतीचे लोकार्पण यासाठी सुद्धा दादांचा तिथेही दुसरा कार्यक्रम आहे. या दौऱ्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण होईल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना जोश आणि उत्साहामध्ये निवडणुकीला सामोरे जाऊन आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी या जिल्ह्यामध्ये निवडून येतील.
उद्या अजितदादा पवार वर्धेला येत आहे प्रशासकीय भवनमध्ये. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सर्व पदाधिकारी आणि जनतेने दादाच्या स्वागतासाठी तिथे उपस्थित राहावे ही विनंती.